शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, देवेंद्र भाऊ, देवेंद्र भाऊ, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा, माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा, माननीय ब्रह्मानंदजी पडळकर साहेबांचा. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांची विधिमंडळाच्या नेतेपदी निवड करण्यात आली. याचा जल्लोष आज खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही करतोय. खरं तर या महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांच्या मनात होतं की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे देवेंद्रभाऊ फडणवीस असावेत, परंतु मध्यवर्तीच्या काळामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब आणि उद्धवजी ठाकरे साहेब यांची जी काय दळभद्री युती या महाराष्ट्रानं बघितली, त्या युतीला, त्या महाविकास आघाडीला या महाराष्ट्रातील जनतेनं खऱ्या अर्थानं मूठमाती दिलेली आहे. उद्याचा महाराष्ट्राच्या इतिहासातला एक ऐतिहासिक क्षण उद्या संपन्न होतोय. उद्या 5 वाजता सन्माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची सूत्रे आपल्या हातात घेत आहेत. महाराष्ट्राचा विकास हा त्यांच्या माध्यमातून होणार आहे. त्याच पद्धतीनं या सांगली जिल्ह्याचे सुपुत्र आणि या सांगली जिल्ह्याच्या तमाम जनतेला विकास करण्याचा विकास पुरुष म्हणून ज्यांना या जतच्या दुष्काळी असणाऱ्या या भागातनं मोठ्या मताधिक्याने ज्यांना निवडून दिलं ते आमचे नेते सन्माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब, त्यांना सुद्धा या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद मिळावं की जेणेकरून सांगली जिल्ह्याचा हा कायमचा दुष्काळ हटवावा, इथल्या बेरोजगारांना हाताला काम मिळावं, इथल्या गोरगरिबांचे प्रश्न सोडवावेत, ही महाराष्ट्रातील लोकांची इच्छा आहे की आमदार गोपीचंद पडळकरांना कॅबिनेट मंत्री करावं.
निश्चितपणानं देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या उद्या होणाऱ्या शपथविधी सोहळ्यामध्ये या सांगली जिल्ह्यातून किमान 400 गाड्या घेऊन या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उद्याच्या शपथविधी सोहळ्यासाठी आम्ही इकडून थोड्या वेळामध्ये आम्ही रवाना होतोय. आज आम्ही सगळ्या खानापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाला आणि माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या कॅबिनेट मंत्री पदाला शुभेच्छा देतोय. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भीम, जय शिवराय.
आज सकाळी 11 वाजता भारतीय जनता पार्टीच्या सर्व आमदारांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये माननीय आमचे सर्व नेते, लाडके नेते महाराष्ट्राचे देवेंद्रभाऊ फडणवीस यांची गटनेतेपदी व महाराष्ट्र मुख्यमंत्रीपदी निवड झाली. त्याबद्दल आज आम्ही आता सर्व खानापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टी व विटा शहर एकत्र आम्ही इथं विजयोत्सव साजरा केलेला आहे शिवाजी चौकामध्ये. कारण पाठीमागे 2.5 वर्षात भाजपला बराच त्रास झाला आहे राजकारण करत असताना. त्यामुळे आज इथली लोक एवढी खुश आहेत की आत्ता त्यांनी विजयाची घोषणा चालू केली आहे.
माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांचा, माननीय गोपीचंद पडळकर साहेबांचा, माननीय ब्रह्मानंद पडळकर साहेबांचा.